विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
आनंद तेथीचा मुकयाशी वाचा, बहिरे ऐकतील काणे रे, आंधळ्याशी डोळे पांगुळाशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे की अगदी त्या ठिकाणी हो आंधळ्याला डोळे फुटावे, पांगळ्याला पाय फुटावे अशी अंतकरणामध्ये चेतना निर्माण होत असते. खरं तर या अभंगात सुरुवातीला तुकाराम महाराज म्हणतात, 12 16 गडियांचा मेळा, 17वा बसवंत खेळिया रे. हे 12 कोण आणि 16 कोण? खरं म्हणजे संत महात्म्यांनी आपल्या बरोबर चालण्याकरता जगातील जेवढे कोणी आहे, साधक आहे, मुमुक्षु आहे, त्यागी आहे, हो विरक्त आहे, याचबरोबर देव आहे, ग्रह आहे, हो तर ज्याप्रमाणे चंद्र सूर्य अखंड 12-16 जणी हरिशी नेनती म्हणून फिरती रात्रंदिवस, तुकाराम महाराज त्यांना पण म्हणतात चला आमच्याबरोबर, 12 16 गडियांचा मेळा, 17वा बसवंत खेळिया रे. जो जीवनकळा प्राप्त करणारा योगी, 17वी जीवनकळा प्राप्त करणारा, त्याला पण तुकाराम महाराज म्हणतात चल आमच्याबरोबर. हो एकटा बसून अंतर्मुख होऊन समाधी लावून जर तो आत्मानंद भोगत असतील तर त्या आत्मानंदापेक्षा हा ब्रह्मानंद सर्वश्रेष्ठ आहे. आप तरे त्याकी कौन बढाई, औरन को भलो नाम धराई, काहे भूमी इतना भार राखे, दुबत धनु नहीं दूध चाखे, बरसत मेघ फलतही मिरखा, कवन काम उनोती राखा, चंदा सूरज पावे फेरा, खिन एक बेठत न पावे घेरा, कहे तुका उपकार ही काज, सब करैया रघुराज. तुकाराम महाराज म्हणतात योग्यांनी खऱ्या अर्थाने असं जीवन जगलं पाहिजे की जो आनंद आपण भोगतो तो जगाला मिळाला पाहिजे. योगी म्हणजे कोण? योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा. अर्थात वारी ही ज्ञानोत्तर भक्ती असल्यामुळे ज्ञानापेक्षा, योग्यांपेक्षा, हो विरक्तांपेक्षा, सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण तो सामुदायिक आनंद आहे. सामुदायिक म्हणजे काय? सर्वांना बरोबर घेऊन चालायचं. खट नट यावे, शुद्ध होणे जावे, दवंडी पिटी भावे चोखा मेळ, किंवा हो जयाने घातली मुक्तीची गवांदी आणि मिळविली मांदी वैष्णवांची. सर्वांना एकत्र घेऊन चालणं. तर हा जो आनंद आहे संत महात्म्यांनी सामूहिक आनंद जो तयार केला, हो जसे असाल तसे, हो आबाल वृद्ध ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर अधिकरून वेशाही, सर्वांनी चला. आणि अशा प्रकारचे सर्व चालता चालता एक एक मुक्काम पार करता करता चार रिंगण ज्यावेळेला होतात त्यावेळेला एक दोन ठिकाणी उभे रिंगण होत असते. उभ्या रिंगणामध्ये हा जो माऊलींचा अश्व आहे हा हो थेट भोई समाजाच्या दिंडीपासून तर पाठीमागे पितळी विना इथपर्यंत येत असतो, अर्थात सर्वांना दर्शन देतो. आणि हे झाल्यानंतर हो वाखरी हे शेवटचं मुक्काम आहे. हो सर्व पालख्या आपापल्या मार्गाने येतात. मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईच्या नगरातून येते, नाथ महाराजांची पालखी पैठणहून येते. हो अशा सर्व पालख्या ज्या वेळेला वाखरीला येतात, हो आषाढ शुद्ध नवमीला त्या दिवशी वाखरीला एक प्रकारे हो आणि फार मोठा सोहळा तयार होत असतो. प्रत्येक फडावर कीर्तन प्रवचन चालू असतात. हो वाखरीचा सोहळा हा जगात कुठे आपल्याला पाहायला मिळणार नाही. सर्व पालखी सोहळे हो आणि एकत्र येतात आणि असा जो एकत्र आलेला सोहळा नवमीच्या दिवशी हो दुसऱ्या दिवशी दशमीला हो क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने नंबर दिल्याप्रमाणे एक एक पालखी सोहळा पंढरपुरात प्रवेश करायला सुरुवात होते. मागे राहतो तो फक्त ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा, अर्थात राजा हा सर्वांच्या पाठीमागे असतो हो सर्वांना पुढे करत आपण स्वतः मागे राहतो. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे, शेवट ज्ञानोबारायांचा पालखी सोहळा असतो. आणि तो जो आनंद आहे वाखरीपासून तर पंढरपुरापर्यंत हो दिशा कळत नाही, भान कळत नाही, वेळ कळत नाही. आपण काय म्हणतो, अत्यंत प्रत्येक मनुष्य हा अभंगाच्या आशयाशी तद्रूप होतो आणि त्या तद्रूपतेला हो आणि हो जवळ करून हो घर दार हो काय नकळे दिवस की राती अशा प्रकारची त्याची अवस्था होते. हो वार दिवस काळ काही कळत नाही. आणि अशा पद्धतीने पंढरपुरामध्ये प्रवेश करताना या सर्व आळंदीपासून तर पंढरपुरापर्यंत चालण्याचा जो आनंदाचा उच्चक्रम होतो, आनंदाचा कळस होतो, अशा कळसाचा आनंद प्राप्त करून मनुष्य पंढरपुरामध्ये पोचतो. पंढरपुरात पोचल्यानंतर पुन्हा एकदा हो सर्वांची सामुदायिक आरती होते. आरती झाल्यानंतर हा पालखी सोहळा ज्ञानोबारायाची पालखी ज्ञानोबारायाच्या मंदिरामध्ये जाते आणि चंद्रभागेवर गेल्यानंतर सर्व टाळकरी आपापल्या दिंडीची पुन्हा एक आरती करतात स्वतंत्र हो. आणि आरती स्वतंत्र केल्यानंतर सर्व टाळकरी हो दिंडी आता संपली, एकमेकाला मिठ्या मारतात, पुन्हा पुढच्या वर्षी भेट होणार आहे, हा सोहळा आता पुढच्या वर्षाशिवाय मिळणार नाही. टाळकरी, मृदंगाचार्य, विनयकरी, पताकावाले हो सगळे एकमेकाला आलिंगन देतात आणि आलिंगन दिल्यानंतर प्रेमाचे अश्रू डोळ्यातून बाहेर पडतात. ते वाळवंट, चंद्रभागा, चंद्रभागेचं पाणी, झालेली आरती आणि त्या आनंदाचा कळस हा त्या ठिकाणी होतो. एकमेकाला आलिंगन देऊन आणि एकमेकाचा निरोप घेऊन आपापल्या स्थळावर, म्हणजे ज्याचा ज्या ठिकाणी मुक्काम आहे तो आपापल्या धर्मशाळेमध्ये निघून जातो. अशा प्रकारे पालखीचा जो आनंद आहे हा आनंद प्रतिवर्षाप्रमाणे चालत असतो. मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये जवळजवळ 1973 पासून तर आता 2022 पर्यंत हा आनंद भोगत आहे. फक्त 2 वर्ष मध्यंतरीच्या काळामध्ये 2020 आणि 2021 एवढ्याच काळात आपल्याला तो आनंद मिळाला नाही. पण यावर्षी मात्र आपण हा आनंद मागील 2 वर्षापेक्षा काही पटीने मोठ्या प्रमाणामध्ये भोगणार आहोत. अशा प्रकारचा पालखीचा आनंद हा अविस्मरणीय आहे. खरं तर याच्यामध्ये तरुणांनी, शिक्षित लोकांनी, सगळ्या प्रकारच्या लोकांनी आतमध्ये उतरून घरी ज्याप्रमाणे तुम्ही व्यायाम करता, चालण्याचा व्यायाम, सध्याच्या काळामध्ये मनुष्य हा जेवण वेळेवर करतो पण व्यायाम न केल्यामुळे शरीरात ज्या प्रकारच्या गोष्टी असाव्या लागतात, व्यायाम असावा लागतो, तो राहिला नाही. म्हणून तरुणांनी आपला शारीरिक व्यायाम करण्याकरता सुद्धा हो तरुणांनी सुद्धा या वारीमध्ये यावं आणि हा वारीचा आनंद भोगावा. चालता चालता हो वाङ्मयाशी संबंध येतो. चालता चालता एक प्रकारे सर्व धर्म समभाव हा विचार डोळ्यासमोर येतो. त्या ठिकाणी सर्व माऊली माऊली करत असतात. नळावर सुद्धा गेले तर माऊली आपण पाणी पिलं का, जेवताना सुद्धा माऊली आपण जेवण केलं का, आणखी काही करणार का, आणखी काही घ्याल का, सर्वजण माऊली माऊली करतात. आम्ही जवळजवळ 50 वर्षामध्ये ज्यांच्याबरोबर आम्ही वारी करतो खांद्याला खांदा लावून, पण अजून आम्ही कुणाला जात विचारलेली नाही, किंबहुना माहीतसुद्धा नाही की आपल्याबरोबर 50 वर्ष हा वारकरी चालतोय याची जात कोणती, कधीच विचारलं नाही. कारण याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय ऐसा वेदशास्त्री. हा वारीचा सर्वात मोठा लाभ आहे. हो, संतांनी सर्वांना एकत्र आणलं हो, आणि एकत्र आणून सर्वांना एक बनवलं. हो, अगदी ज्ञानी असो, योगी असो, साधक असो, मुमुक्षु असो, हो सर्वांना एका अधिकारात आणलं. हा वारीचा आनंद सर्वश्रेष्ठ आहे. खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव हा जो भाग आहे हा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. हो, आणि असा हा अन्नदान करणारे तिथे इतके तद्रूप होतात. माऊली आम्हाला पुढच्या वर्षी विसरू नका, आमचंही अन्नदान घ्या. कारण नामदेव महाराजांनी असं म्हटलेले, येथे एक शीत दिदल्या अन्न, कोटी कुळाचे होय उद्धरण, कोटी याग केले पूर्ण, ऐसे महिमान ये तीर्थीचे. पंढरपुरामध्ये हो मनुष्याने हो वारीमध्ये वारकऱ्यांना एक शीत अन्न जर खाऊ घातलं तर कोटी कुळाचा उद्धार होतो असं संतांनी सांगितलेले आहे. अन्नदानाचं महत्त्व आहे, नामाचं महत्त्व आहे, हो सगळ्या प्रकारचं महत्त्व आहे. अर्थात पंढरपूरची वारी एका शब्दात सांगायचं म्हटलं तरी ज्ञानोत्तर भक्ती आहे. आणि अशी ज्ञानोत्तर भक्ती करणारे संत महात्मे मार्ग दावून निघून गेले. हो, आणि ती वारी आजपर्यंत आपण चालू आहे. आज ज्ञानोबा आहे, तुकोबाराय आहे, वाङ्मयाच्या रूपाने आपल्याजवळ आहे. हो, पण खऱ्या अर्थाने ते वाङ्मय म्हणजे आपण बरोबर घेऊन चालायचं असतं, पाठ करायचं असतं, त्याप्रमाणे तो आनंद भोगायचा असतो. यालाच म्हणतात ज्ञानोत्तर भक्ती. हो, यालाच म्हणतात वारकरी संप्रदायाचा सर्वोच्च आनंद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.